मित्रांनो, शासनाकडून प्रतिबंधित नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या दोघांवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कार्यवाही केली. संकेत रामेश्वर अंबुलकर व संतोष अयोध्या प्रसाद गुप्ता अशी या प्रकरणातील आरोपींची नावे आहेत. मित्रांनो, पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अमरावती ग्रामीण यांनी अमरावती घटकांतर्गत शासन प्रतिबंधित नायलॉन मांजाचा वापर होऊ नये याबाबत स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस अधिकारी व अंमलदार यांना मार्गदर्शन करून कार्यवाही करण्याबाबत सूचना निर्गमित केल्या होत्या. त्या अनुषंगाने 21 तारखेला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोर्शी उपविभागात पोलीस स्टेशन मोर्शी हद्दीत गोपनीय बातमीच्या आधारे मोर्शी येथील गुजरी बाजार येथे राहणारा संकेत रामेश्वर अंबुलकर याच्या लक्ष्मी झेरॉक्स नावाच्या दुकानातून शासनाकडून प्रतिबंधित नॉयलॉन मांजाचे 59 बंडल, एकूण किंमत 25,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. तसेच 19 तारखेला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने चांदूर रेल्वे उपविभागात पोलीस स्टेशन तळेगाव दशासर हद्दीत गोपनीय बातमीच्या आधारे तळेगाव येथे राहणारा संतोष अयोध्या प्रसाद गुप्ता, राहणार चुटे चौक, तळेगाव दशासर याचे श्रद्धा टॉईज नावाच्या दुकानातून शासनाकडून प्रतिबंधित नायलॉन मांजाचे 29 बंडल, एकूण किंमत 6300 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.